दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थानीय अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माजी राज्यमंत्री तथा अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीचे तत्कालीन सभापती स्वर्गीय वसंतराव धोत्रे यांच्या जयंतीनिमित्त अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गायवाडा सभागृहात भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये एकावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करून मानवतेचे प्रमाण तसेच जयंती समारोहामध्ये आपले योगदान दिले आहे. या प्रसंगी राज्य रक्त संक्रमण परिषद यांनी रक्त संकलनाचे कार्य पार पडले, तर जयंती समारोहाला विशेष अतिथी म्हणून अकोला पश्चिमचे आमदार साजिद खान पठाण तसेच दुय्यम निबंधक सहाय्यक प्रवीण लोखंडे आणि अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिरीष धोत्रे, उपसभापती ज्ञानेश्वर महल्ले हे उपस्थित होते. रक्तदान शिबिरात अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी धनंजय पडसपागर, अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीचे परवानधारक मापारी व एन I T news चॅनलचे मुख्य संपादक A B news Marathi Akola bureau chief व एम सी एन news मराठीचे अकोला प्रतिनिधी पत्रकार मोहम्मद जुनेद, गजानन कॉर्पोरेशनचे संतोष दीक्षित, अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीचे परवानाधारक मपारी राहुल कोकाटे आदी अनेक लोकांनी रक्तदान केलं. जयंती समारोह यशस्वी करण्यासाठी बाजार समितीचे संचालक चंद्रशेखर खेडकर तसेच चंदू चौधरी तसेच सुनील मालोकर तसेच त्यांचे कर्मचारी पाथरकर, पडसबगार, चौखडे, वासुदेव सोनवणे, सागर काळे आदींनी मदत केली. maharashtra twenty फोर करिता गुलाब मोहसिन, अकोला.